गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट. आमदार गायकवाड पोलिसांच्या ताब्यात, रिव्हॉल्व्हरही जप्त. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. भाजप आमदारानं थेट पोलीस ठाण्यातच केलेल्या गोळीबारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या गोळीबाराच्या घटनेत जखमी झालेल्या महेश गायकवाड आणि त्यांचे मित्र राहुल पाटील यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलं. सलग तिसऱ्या दिवशीही आमदार गणपत गायकवाड चर्चेत आले असून आता शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर गोळीबार केलाय. आता या गोळीबार प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनेत वापरण्यात आलेलं रिव्हॉल्व्हर देखील जप्त केलंय. जवळपास दोन तास उल्हासनगर येथील हिललाईन पोलीस ठाण्यात त्यांना बसवून ठेवलंय. गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी उल्हासनगर हद्दीतील द्वारली गावात जागेच्या वादावरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत आज पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळे हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्याचा सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. यावेळी उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कार्यालयात पाच ते सहा राऊंड फायर करण्यात.